नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता पाटोदा बैल बाजारमध्ये मधुकरराव चव्हाण आलेले आहेत मित्रांनो. बघा, इथं बैल जोडी घ्यायला आलती. बघा जोडी, बघा बैल बघा मित्रांनो.
कसं कळायचं?
शरीर पाठी झाले की.
आणि मनानं पदवी हाय का नाही? साहेब म्हणला का कोणी?
नाही नाही, बोला माले.
माग कोण आहे नाही? माग कोणी नाही. तिथे बघायचं जाऊन बघायचं कोण आहे.
बघितलं जात जात बघितली ती.
इकडे.
नमस्कार दादा, आपली आहे का जोडी? कुठली आहे जोडी? मुरुड. काय जातील काय ते? खिल्लार जाते येते का? काय सांगता यांची किंमत?
1.15 सांगतो.
1.15. कामाची फुल गॅरंटी. द्यायची घ्यायची सांगा ना फायनल.
1.5ला द्यायचे.
1.5 फायनल. मित्रांनो, 1.5 फायनल आहे. गाव आपलं?
फोन नंबर सांगा ना आपलं.
99.
99.
75.
75.
04.
04.
3731.
3731. बघा मित्रांनो, नंबर जोडी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. दादा जोडी आहे बघा, पाटोदा बैल बाजारमधली जोडी आहे. नमस्कार दादा, आपली आहे का जोडी आहे?
हा, आपली आहे.
कुठली आहे?
कोंड.
कोड.
कोंडगाव.
का दातील काय ते?
दातीला कडावर आले.
कडोर आलती का? दहा जरा दाती. काय सांगता किंमत?
1,20,000.
1,20,000. कामाची गॅरंटी आहे फुल?
फुल गॅरंटी.
फायनल सांगा ना त्याची घ्यायची फायनल.
1.10 होईल.
1.10 फायनल. गाव आपलं?
गाव कोंडगाव.
कोंड. फोन नंबर सांगा ना आपलं. 9325376049. बघा मित्रांनो, नंबरवरून जोडी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. नमस्कार दादा, तुमच्या का जोडी? काय सांगता किंमत?
1.70.
1.70. कोणच्या गावाची आहे जोडी?
राळे.
राय रा. दातीला काय ते? कडदाते येते का? कामाला चालू आहे ते की?
चालू आहे.
फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
फायनल सांगा ना रेट.
फायनल 1.65.
1.65. फोन नंबर द्या तुमचा. 999.
75.
75.
88.
88.
24.
26. गाव आपलं?
24 24.
24. गाव?
75.
75. गाव आपलं?
राळे.
रायगड. बघा मित्रांनो, नंबर जोडी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. पाटोदा बैल बाजारामध्ये आलेली आहे. नमस्कार माऊली दादा, तुमच्या आहे का जोडी? काय ती दातीला? चार चार जाती आहे का? कुठली आहे ही जोडी? नरद्रुक. कामाला वगैरे चालू आहे ते का? फुल गॅरंटी? गॅरंटी.
हा, फुल गॅरंटी.
काय सांगता किंमत ह्यांची?
यांचे 95 सांगतो.
95,000. द्यायचे घ्यायचे सांगा ना फायनल.
90 लास्ट.
लास्ट 90. मित्रांनो बघा, नंबर जोडी आहे, चार चार दाते आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. 90 लास्ट सांगाल ते. फोन नंबर सांगा ना आपला.
9529.
9529.
7444.
7444.
57.
57. बघा मित्रांनो, नंबर जोडी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही पाटोदा बैल बाजारमध्ये.
नमस्कार दादा, आपली आहे का जोडी?
आपली जाय.
कुठली आहेत बैल?
भेटा भेटा.
भेटा. दातील काय ते?
6-4.
6-4. कामाला वगैरे चालू आहे ती?
चाला चाला.
काय सांगता किंमत?
21.
21. बघा मित्रांनो, 21 सांगाल ते. फायनल काय होईल दोघांचे? द्यायचे काही सांगा ना.
लाखाला देऊ भरती.
किती?
भरतीला देऊ.
भरतील देऊ का? बघा मित्रांनो, नंबर 1 जोडी आहे. मार्केट नाही ते ना?
नाही मार्क नाही.
मार्केट नाही ते. बघा मित्रांनो, नंबर 1 जोडी आहे. फोन नंबर सांगा ना आपला.
89.
89.
75.
75.
08.
08.
5230.
5230. गाव आपलं?
भेटा.
भेटा. बघा मित्रांनो, नंबर 1 जोडी आहे यांची. बघा ही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, मारत नाही ते. नमस्कार सूर्यकांत दादा, आज कोणची जोडी आणली आपण?
काही.
ही आणली आहे का? का दातील काय ते?
हा.
दातीला सहा सहा येते का?
6-6.
सहा सहा दाती येते. बघा मित्रांनो, काय सांगता याची किंमत?
41.
140. फायनल काय होईल द्यायची?
21.
21. कामाला चालू आहे ना? ही बी तुमचीच आहे का जोडी?
हा.
त्याची काय सांगता?
1.35.
1.35. दातीला काय येते ते?
कडदात करते.
कडदाती येते. गाव काय आपलं?
72.
भातमरा. आपल्या जोडी किती आहे ते टोटल?
10 जोड्या द्या.
10 जोडी आहे ते का? बघा मित्रांनो, यांची मोठी दावण असते पाटोदा बैल बाजारमध्ये. बघा इकडं सौदा चालू आहे, इकडं सौदा चालू आहे.
जाऊ दे समजा.
बघा बाजार कसा आहे आजचा?
चांगला आहे.
चांगला आहे का? ही बी आपलीच आहे का जोडी?
हा, ही बी आपली आहे.
काय सांगता हिची?
दिली ती.
दिली का? कितला दिली?
ही 21ला.
21.
हा.
कोणचा गाव?
72.
भातमरा. दिली कोणत्या गावाला?
कारंब.
कारंब.
सोलापूर.
दातील काय ते?
कडदात करते.
कडदात येते का?
ही बी दिली 1.15.
1.15 दिली काही? बघा मित्रांनो, 1.15 दिली. हे दातील काय दादा?
कडदात करते.
कडदात येते का?
ती 6-6.
सहा सहा येते का ती?
31ला दिली.
31 दिली का?
दिली.
बघा मित्रांनो, नंबर 1 यांची दावण असते, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
बघा, इथं सौदा चालू आहे. बैल लगेच विकते त्यांची. नंबर सांगा ना दादा आपला.
762036.
762036.
6346.
6346. बघा मित्रांनो, नंबर यांचे दावण असते, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता पाटोदा बैल बाजारमध्ये. नमस्कार भाया, काय सांगता किंमत?
1.25.
1.25. दातील काय ते?
ही सहा दात, चौसा आहे.
ही सहा दाता, ही चौसा आहे का? कोणच्या गावाचे आहेत बैले?
निवळी.
निवळी. कामाला चालू आहे ते?
चालवायचं दोन्ही बी.
दोन्ही चालू आहेत. बघा मित्रांनो, निवळी गावाचे आहे ते.
हा, दोन्ही चालत कामाला.
नंबर वन जोडी आहे. फोन नंबर सांगा ना.
92.
92.
72.
72.
19.
19.
22 23.
22 23. बाजार कसा आहे आजचा?
चांगला आहे की.
चांगला आहे का? बघा मित्रांनो, नंबर वन आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोडी.
ते दुपार
नमस्कार दादा, आपली आहे का जोडी?
हा, आपली.
कुठली आहे जोडी?
येळीची.
गिळ?
येळी.
येळी.
हा, औसा तालुक्यात.
औसा तालुका. काय ते दातीला काय ते?
जुळल्या त्या.
जुळलेली आहे ती का? काय सांगता यांची किंमत?
21.
21. कामाची फुल गॅरंटी?
हा, फुल गॅरंटी. लावून घ्यायचं.
फायनल द्यायची काही सांगा ना.
फायनल होय.
हा.
भरतीला देऊ, भरतीला.
भरतीला. फोन नंबर सांगा ना आपला.
फोन नंबर पटना पोर आहे.
फोन नंबर पाठ नाही का?
पोर आहे, पोरगे बाजार
सांगा नंबर.
आता इथे दिसत नाही आम्हाला, सांगा नंबर.
हा, एक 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 सांगा जोरात.
8.
8. सांगा.
6 6.
6 6.
3.
3.
नाही हो, 9 आहे. हो काही.
नंबर घ्या त्याचा.
सांगा नंबर आपला.
9604.
9604.
624206.
624206.
ही दोन्ही दोन्ही बी घ्या.
बघा मित्रांनो, नंबर वन जोडी आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्यासाठी खास नंबर वन जोडी आहे. बघा, कोणत्या गावाचे आहे ते बैल? येळी.
औसा तालुका.
औसा तालुका.
लातूर जिल्हा.
लातूर जिल्हा.
हा.